हे तुझे डॉक्टर आहे.
हॅलो. हॅलो, हां सर.
हा, अरे बाबा, काय किती लोकांना लागले?
सर, पंधरा ते सोळा लोकांना लागलेलं आहे.
अच्छा,
हा, आणि मेजर म्हणजे कसं बारा ते, म्हणजे मला आता एक्झॅक्ट नाही, पण चौदा पंधरा जण तर माझ्यासमोर ते हे उचलले होते नाही का.
बर
आणि तो सर कारवाला एकदम भरधाव होता. चहाच्या हॉटेलवर थांबलो होतो, तो अचानक मध्ये येऊन घुसला मध्ये.
बर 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 ठीक आहे.
आणि सर उद्या माझा,
आता ट्रीटमेंट चालू आहे तिथं?
हा सर, ट्रीटमेंट चालू आहे. उद्या माझा पेपर आहे सर, एम पी एस सीचा.
अच्छा, ओके ओके, ठीक आहे ठीक आहे.
हां.
ते करू व्यवस्था आपण. हॉस्पिटलमध्ये मी डॉक्टरांशी पण बोलतो आणि तिथे काय जी मदत लागेल ती करू.
हां सर.
हा, ओके,
हां.
हॅलो,
ठीक आहे.
ठीक आहे सर.
एकनाथ शिंदे बोलताय विद्यार्थ्याशी.
हां साहेब.
हा, तुम्ही लोक बघा तिथं त्यांना काय मदत लागते ती. हा,
हो साहेब, हो बघतो.
बर बर.
हो चालेल sir, thank you.
Doctor कोण आहे तिथे?
Modak doctor म्हणून आहे डॉक्टर इथे.
बर
हां, तीन मुली होत्या, नऊ मुलं होती.
हाय हाय, चालू आहे, फिरम चालू आहे माझी कंटिन्यू.
त्याच्यातल्या तीन मुलींना जास्त फ्रॅक्चर आहेत आणि एक मुलगा पण फ्रॅक्चर आहे.
बर, ठीक आहे.
हां, तर त्यांना आता जी काय असेल ती आम्ही मदत करतो साहेब.
हो, ते आपण सगळं करू, त्यांचा काय प्रॉब्लेम नाही. हा,
हो चालेल साहेब.
ते डॉक्टरांची पण माझं जसं बोलणं करून द्या.
हो चालेल साहेब, करून देते. हो हो चालेल साहेब, thank you.
हा, ओके. हा, ओके ओके.